नमस्कार, आपण बघत आहे पोलीस टाईम news. बेकायदेशीररित्या देशी बनावटी पिस्तॉल ताब्यात बाळगून दहशत माजविणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व खंडणी विरोधी पथक अशांची संयुक्त कारवाई. महाश्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार महाश्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उप आयुक्त, गुन्हे शाखा, महाश्री संदीप मिटके, सहा पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदर इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार दिनांक 1/9/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 1 कडील पो. नितीन जगताप व खंडणी विरोधी पथक कडील पो.
ते पहिले फोटोग्राफर्स करा.
चारुदत्त निकम अशांना त्यांचे गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश चव्हाण हा देशी बनावटीचे पिस्तॉल बिना परवाना जवळ बाळगून निळकंठेश्वर महादेव मंदिराजवळ, मनोरगाव, नाशिक परिसरात हातात पिस्तॉल घेऊन दहशत माजवीत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी विपोनी मधुकर कड यांना कळवून त्यांचे मार्गदर्शनाखाली पोउनी चेतन श्रीवंत, सुदाम सागडे, पोहवा रमेश कोळी, रवींद्र अडाव, विलास चारोस्कर, नितीन जगताप व चालक पो. हवालदार सुकाम पवार तसेच खंडणी विरोधी पथकातील श्रेणी पौनी दिलीप सगडे, पोहवा दत्तात्रय चकोर, पोना भूषण सोनवणे, पो. चारुदत्त निकम अशांनी मनोरगावच्या निळकंठेश्वर मंदिर परिसरात सापळा लावून सदर इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय 27 वर्ष, राहणार रेशीमबंद लॉन्स, शंभूराजे कॉलनी, बंगला नंबर 1, हिरावाडी, पंचवटी, नाशिक असे सांगितले. त्यांच्या अंगझडतीत एकूण 30,500 रुपये किमतीचे एक देशी बनावटी पिस्तॉल व एक जिवंत कारतूस असे हस्तगत करण्यात आले आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील असून त्याच्याविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती खालीलप्रमाणे. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 56586/2015, IPC section 435, 427, 34. दुसरा, पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 23/2016, IPC section 307, 223, 504, 506, 34, MPOCA 135.
Panchavati police station गुरनाम 212/2018, IPC section 307, 143, 147, 148, 149, MPOC 135. सदरच्या इसमावर अडगाव पोलीस ठाणे येथील भारतीय हत्यार कायदा कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास पुढील तपासकामी अडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी महापोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, महापोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, महासहा पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, खंडणी विरोधी पथकाचे विपोनी जगवेंद्रसिंग राजपूत, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पउनी चेतन श्रीवंत, पौनी सुदाम सागडे, पोहवा रमेश कोळी, रवींद्र अडाव, रोहिदास लिलवे, पोअ संयुक्तरित्या केली आहे. Police time news, Nashik.